नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
पी व्हि पी मध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे उद्घाटन. कवठेमहांकाळ येथील शिक्षण प्रसारक संस्थेच्या पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय, कवठेमहांकाळ येथे नुकतेच दोन महत्त्वपूर्ण शैक्षणिक कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडले. या दोन्ही कार्यक्रमांना शिवाजी विद्यापीठाचे प्र कुलगुरू माननीय प्राध्यापक डॉक्टर पी एस पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पहिल्या सत्रात सकाळी अकरा वाजता हवामान बदल आणि शाश्वत विकास या विषयावर अतिथी व्याख्यानांचं आयोजन अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व पर्यावरण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. प्राध्यापक पाटील यांनी या विषयावर सखोल मार्गदर्शन करताना जागतिक स्तरावर औद्योगिक क्रांतीमुळे झपाट्याने झालेले बदल आणि त्यातून होणारे कार्बन डायऑक्साईड आणि तत्सम घटक वायूंचे उत्सर्जन आणि त्याचे परिणाम यावर अतिशय ओघवत्या भाषेत सोप्या पद्धतीने विषयाची मांडणी केली. सत्राच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एम के पाटील हे होते. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, सचिव सुदर्शन शिंदे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष तथा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ केंद्र प्रमुख विशाल शिंदे, नॅक समन्वयक प्राध्यापक नितीश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. दुसऱ्या सत्रात दुपारी साडेबारा वाजता I C T classroom annex इमारतीत पदव्युत्तर अभ्यासक्रम केंद्राच्या उद्घाटन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात रसायनशास्त्र, इंग्रजी, राज्यभाषा आणि वाणिज्य विभागांतर्गत नव्याने सुरू होणाऱ्या एम ए, एम कॉम व एम एस सी अभ्यासक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यात प्राध्यापक पी एस पाटील यांनी उच्च शिक्षणातील नवसंधी, विद्यार्थ्यांची सृजनशीलता आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी मिळणाऱ्या नव्या संधी यावर मार्गदर्शन केलं. कवठेमहांकाळसारख्या ग्रामीण भागातील मुलांना पदव्युत्तर शिक्षणातून शेतीपूरक संशोधन आणि नोकरीच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील, असे प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक एम के पाटील हे होते. या कार्यक्रमातही संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन विभाग प्रमुख व समन्वयकांनी यशस्वीरित्या पार पाडले. प्राध्यापक एस व्ही पाटील, प्राध्यापक S S Kamble, doctor R S Sutar, doctor S P Solge, doctor B H Mohite आणि प्राध्यापक एस एन फाकडे तसेच प्राध्यापक सचिन गडहिरे, प्राध्यापक तुषार शिंदे यांनी संयोजनाची जबाबदारी सांभाळली. सूत्रसंचालन प्राध्यापक निशिकांत वाघमारे आणि प्राध्यापक पूजा माळी यांनी केलं. आभार प्रदर्शन प्राध्यापक अमर पवार यांनी केले. या दोन्ही कार्यक्रमांमुळे महाविद्यालयाचा शैक्षणिक आणि सामाजिक चेहरा अधिक उजळला असून उपस्थितांनी याचे भरभरून कौतुक केले.
आपल्या परिसरातील व पी व्ही पी महाविद्यालयातील सर्व प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.